घ्या कोणी मावा.
हॅलो हॅलो ए मावाली. हॅलो.
घ्या बाई दही.
ए दहीवाली.
जुना पुराणा भंगार.
घ्या कोणी भंडार.
ए भांडारवाली.
घ्या बाई थाळी.
थाळीवाली.
घ्या रे कोणी केसावर फुगे.
फुगे गेला.
घ्या कोणी मावा.
ए मावाली.
घ्या बाई ताक.
ए ताकवाली.
घ्या रे. एवढं राग राग नको तुला.
बोला.
काही बोला मी.
घ्या कोणी दूध.
ए दूधवाली.
अगं मावशी, अगं मावशी, अगं मावशी.
हो का त्या घेऊन हो.
अगं तुला अगं मावशी बोलली.
आगा मावशी बोलले का?
अगं मावशी येणं जेणं ओळखणी पाळखणी.
हो. हा
अगं मला माझा हात धरला मावशी. अगं बाई लय चोर लागतो ना गं मावशी.
काय लागते बाई?
अगं बाई ग.
पहिले पहिले तसंच होतं. हा जरा तुम्हाला दाब नको रे बाई.
अगं लय दाबतो ना मावशी. काय ग?
त्रास होतोय.
लय त्रास होतो मावशी.
शिव्या दे ना त्याला.
अगं तू काहीतरी बोल ना ग.
माझ्या मागे शिव्या दे.
अगं बाई ग.
बाई नको म्हणू, गाया त्याला गाया.
येडा कुठल्या मेल्या.
असं नाही का?
हा?
मेल्या मुर्द्या माणसासारखा माणूस पाणीसारखा मुततो.
मेल्या. मुर्द्या.
का ग म्हातारे?
हो
हा
भाऊ
हा
सरक बाजूला आणि इकडं.
का ग म्हातारे?
हो भाऊ तू पोरीचा हात धरला तो चुकीच्या जागेवरती धरला.
हा धरला. चुकीच्या नावावर जाते का काय?
हा सोड तिचा हात.
हात सोडून देऊ?
हा धर.
सोडला.
अरे पद पदर धरायला रोज दादा तुली तो राखतो.
का ग म्हातारे?
हो
मला ओळखलं का?
ओ पोरी सोड.
काय ग?
भाऊ काय म्हणाला?
काय
मला ओळखा सुटता म्हणे.
मला ओळखा.
ओळखा का?
हा म्हातारे, या या रस्त्याने तुम्ही जाता, कोणाच्या हुकमाने जात्या?
हो हा आमच्या नवऱ्याच्या.
तुमच्या नवऱ्याचा डबा नवरा इथे उभा आहे.
बाई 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 मावशी.
हो
अगं नवऱ्याचा नवरा डबल नवरा नात्याला कोण आला बरं बाई?
तुला माहिती आहे का बाई?
नाही ना ग.
पक्का इजाळा आहे राव.
अगं इंद्रा बी नसणार ग.
इजाळा नाही ये बरोबर छे मग तो तुला छक्का आहे.
मग कोण आहे? अगं माझी चक्का बी नसणार का तो?
छक्का बी नाही ये. आता नाही का त्या आपला बिलकुल लिहिलं होता त्या चमण्या चमण्या तुम्ही आज तुला सापू का म्हणाला का सखी बाई कोणागत म्हणून?
का ग म्हातारे? मग काही म्हणते का? ए म्हातारे, पायाच्या नखापासून तर डोक्याच्या केसापर्यंत ओळखाई मूर्ती कोणाची?
हो हा भाऊ काय बोलला?
काय ग मावशी?
पायाच्या केसापासून डोक्याच्या नखापर्यंत ओळखा ही मुत्री कोणत्या गावात?
अगं तू उलटली ग.
उलटली त्या पण पैसे का भाऊ?
गेले ना ग मावशी.
का ग?
हा.
तुम्हाला अवघड वाटत?
हा भाऊ, तू व्यवस्थित कोणा कोण ते सांग बा.
हा. अगं म्हातारे, मी देव आहे, देव.
देव आहे.
का ग मावशी?
हा, देव.
हा कोणता देव आहे बरं?
बाई, वासदेव येऊ, वासदेव बी नाही येतो, कपिल देव.
हा. मग
कोणता देव?
कपिल देव बी नसणार का तो?
नाही हो, कपिल देव येतो. जसा गेला तर शिक्षण मारा ना मग.
तुला उडा
का ग म्हातारे?
बाई, आपण कुंजवनामध्ये काल देव बघितला, तो कसा होता?
हा. अगं बाई, किती सुंदर होता.
किती सुंदर होता तो.
सावळ्या रंगाची मूर्ती, विटेवरती उभे, कटेवरती हात.
हा, काळ्या सावळ्या रंगाची मूर्ती, विटेवरती उभे, कटेवरती हात,
अरे कट राहतात का हो?
हात कटेवरती हात, बोंबील हिरवा,
कटेवरती हात, बेंबी हिरा, बेंबी हिरा ग मावशी, मुखी रत्न.
हा हा, मुखी रताळ
अगं रत्न ग.
रत्न, हा, सप्तसुराची बासरी, गवताचा बारा.
हातामध्ये सात सुराची बासरी, डोक्यावरती मावशी अगं मोत्याचा तुरा.
दोकान
याला काय शोभणार बरं मावशी?
हा, येरे तर म्हैसा जार सोडलो.
का ग?
हो.
माझी टिंगल करते का? अगं मी देव आहे, देव.
देव आहे.
देव.
तुला सकाळ कोणी भेटला नव्हता का? अरे ऊस तोडा जाय दादा, आणि काय शिकू राहिलं?
अहो कोणी बी याव देव म्हणाव, देव काही बाजाराचा भाजीपाला नाही, मुठी पडतं तुमच्या लोकांना बोट नाही.
हा
तुमची काहीतरी लहानपणाची ओळख सांगा, आम्ही तेव्हा तुम्हाला देव मानू.
हा.
म्हणजे ओळख सांगायला पाहिजे.
हो.
बरं, काय हरकत नाही. बरं, काय हरकत नाही, मी ओळख सांगत असतो.
हा.
एका लाईनीत उभे राहा.
अ पोरी सोड जण त्याचा रांडा धरावा.
काय ग? ए
रांगा हो रांगा ना.
अगं असे बोलत आहे.
अ तू माफी हो रांगो.
काय ग?
राहिले.
हा.
खांद्यावरचा पदर डोक्यावर घ्या.
अ पोरी सोड खांद्यावरचा पदर डोकावर घ्यावा.
काय ग मावशी? गिदा व गिदा.
गिदा मरी बुदा बाकी यावं.
ए म्हातारे, तू पण घे, तू पण घे.
औ हा. का बर?
घे बोललो ना.
का बर लिहू?
अगे घे ना.
तुम्हा सासरा शे, मला देर शे, मला जेठ आहे, मला सक्का नवरा शे.
अजिबात नाही, मुळीच नाही, संबंधच नाही. दूर दूर पर्यंत काही संबंध नाही हो.
का बर लिहू मग मी?
नको घेऊ मग.
मनी मर्जी, मी लिसू. तुला काय धाक मान लागते ना?
काय अगं बाई आहे का? घेतला का पदर?
हा घेतला.
पदर घेतला?
हा.
हात जोडा,
अ पुरी दोन हात का जोडाल्या
काय ग मावशी?
हात जोडा, हात हात जोडले, डोळे बंद करा.
जोडले.
हा केले.
का ग मावशी?
हो.
अगं एक पत्र घ्यायला आला, पत्र घेतला, हात जोडले, डोळ्याला नाव माणूस काय करणार ग?
हा. जे करीत आधी कुठे देखील
करू का सुरुवात नाव सांगायला?
एवढं चायला मला का वाजता का बोला पुंडलिक वरदे श्री नामदेव पंढरीनाथ भगवान खंडेराव महाराज माडीवरची मंडळी खाली, माडीवरची मंडळी खाली आले आले ओ बागाबाई, आले आले ओ बागाबाई, आले आले ओ बागाबाई, आले आले ओ बागाबाई,
काय आपली वाघ्याची दिंडी
हो
वाघ्याची दिंडी सोडून दिली आणि पंढरपूरला कुठं निघून गेली का?
अहो माय, मग तो तुक्याने ठेर होता ना.
हा
कोणता आपला कार्यक्रम
तो नाही, तो आपला वाघ्या होता ना, तो टप्पा वाजी राहिला.
नाही का?
तो तुकाराम नाही का वैकुंठाला गया, त्याला बरोबर मी ना भजन कीर्तन कराले पंढरपूर.
हा, तो वैकुंठाला गेला, तो आपल्या माता घरीच बसली
नाही नाही
का ग?
हो
म्हणजे ही पण ओळख तुम्हाला पटली नाही का?
नाही
म्हणजे अशी ओळख तुम्हाला पटत नाही.
नाही.
तुम्हाला मुखाने काहीतरी व्यवस्थित ओळख सांगायला पाहिजे.
आणि तुम्ही संस्कृत संस्कृती बोला का तुम्ही, ते आमच्या समजलं नाही.
हा, म्हणजे हे समजले नाही.
नाही.
बरं, काय हरकत नाही. नंदा नंदाचा पोरा निघा गोकुळच्या गणी, नंदाचा पोरा गोकुळच्या गणी.